और ये देखिए अवनी पाटिल, इनका पर मंच के ऊपर आगमन होता हुआ. आइए, स्वागत है आपका. धवला फेमस है उनका. हाई चेहरे पर मुस्कान, बहुत ही शानदार पर्सनालिटी हमारे बीच मौजूद होने जा रही है. आइए अवनी पाटिल, आपका स्वागत है. आप आए बाहर है, आपके आने से काफी माहौल शानदार बन चुका है. स्वागत है आपका.
आभारी आहो, तुम्ही इथं मला बोलवली. मी नेहमी सांगताव, धवला म्हणजे आगरी, कोली, आदिवासी, कुंभी, कराडी, मराठी समाजामध्ये गायला जाणारा मंत्रगीत. पाणी भरला बांधण भरला, पाणी मिरेगांचा परला, पाणी मिरेगांचा परला, शिरकिसनाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, शिरकिसनाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, पाणी पिती शांत ग होती, पाणी पिती शांत ग होती, न कंच्या दादाला आशीर्वाद देती, कंच्या दादाला आशीर्वाद देती, वामन दादाला आशीर्वाद देती, वामन दादाला आशीर्वाद देती.
असलय जकास आयोजन केलंय, चर्चा करती लोक. असलय जकास आयोजन केलंय, चर्चा करती लोक. असा धानिवली गावात रंगलाय भारी मनाचा.
आताच्या पोरींना एक एक शिक्षण कमी द्या, एक स्टेज कमी शिकवा, पण जेव्हा कोणी वाईट नजरेन बघल ना तेव्हा तिला फाईट करता आला पाहिजे, असा तिला शिक्षण द्यायला.
इटोबा
देव नवरा मोया बसला, इटोबा देव नवरा मोया बसला, पुरा घेतला जित नवरा, पुरा घेतला जित नवरा, सोन्याचा वस्तारा रुपयाचा प्याला, सोन्याचा वस्तारा रुपयाचा प्याला, दादाचा गो दादाचा गुलाबी पेटा, चंद्रकांत दादाचा गो दादाचा गुलाबी पेटा, त्याला गावान गो गावान मानलई मोठा, भाऊसाहेब दादाचा गो दादाचा चक्री पेटा, भाऊसाहेब दादाचा गो दादाचा गुलाबी पेटा, त्यांना पैशाचा गो पैशाचा नाही बाई तोटा.
चंद्रकांत दादा.
जाम जणांची लग्न जमन आहे, पोरा पोर बघून आली का लगेच गावान पोच बी नाही बिचारा ग, पोरीवालींशा फोन येतात, आमका आमक्याचा पोऱ्या बघून गेले ना, मग आपल्याकडे लगेच सांगतात त्याला पोर देऊ नका, तो तांब्यान दारू पित ना, मग चांगला पोऱ्या सुशिक्षित असेल, शिकला सवरला असेल अजित सारखा, तरी का सांगतात तो गावान मोकाट फिरत. तशा लोकांना बाय मी टोमना म्हणून एक गाणी करले लगीन मोर्या, माहिती आहे का तुम्हाला?
चांगले
चांगले पोरांच्या सांगून कोट्या कोऱ्या, चांगले चांगले पोरांच्या सांगून कोट्या कोऱ्या, प्रत्येक गावान असत एक तरी लगीन मोर्या, प्रत्येक गावान असत एक तरी लगीन मोर्या. चांगले चांगले पोरांच्या सांगून कोट्या कोऱ्या,
ते गावान असत एक तरी लगीन मोर्या.
प्रत्येक गावान असता एक तरी लगीन मोर्या. एकविराईचा येलकोट, येलकोट! सदानंदाचा! अवनीताईचा!
एका सन्मानासाठी आपण आता थोडासा ब्रेक घेऊ. अवनीताई पाटील यांचा सन्मान होतोय. काही सेकंद फक्त इथे आपण टाळ्या तुमच्या पाहिजेत आम्हाला. टाळ्यांचा गजर हा धानिवलीचा गजर, हा आदर्श चषकाचा गजर आहे.